पुणे अहिल्यानगर महामार्गालगत असलेल्या रांजणगाव गणपती हद्दीत तिहेरी हत्याकांडाची घटना घडली होती. दोन चिमुकल्यांसह एका स्त्रीचा अर्धजळीत मृतदेह आढळल्याने पुणे जिल्हा हादरून गेला होता. तब्बल पंधरा दिवसांनी पोलिसांना आरोपीला अटक करण्यात यश आले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, रांजणगाव गणपती ता. शिरूर जी. पुणे गावच्या हद्दीत असलेल्या ग्रोवेल कंपनी शेजारी लक्ष्मी मंदिराच्या पाठीमागे निर्जन ठिकाणी दोन चिमुकल्यांसह एका स्त्रीचा अर्धजळीत मृतदेह आढळून आला होता. स्त्रीचे वय अंदाजे पंचवीस ते तीस वर्ष, एक मुलगा वय अंदाजे तीन ते चार वर्षे व एक मुलगा वय अंदाजे एक ते दोन वर्ष असे आहे. या तिघांना प्रथम हत्याराने जीवे ठार मारण्यात आले आणि पुरावा नष्ट व्हावा यासाठी जाळून टाकण्याचा प्रयत्न केला गेला होता. या घटनेतील मृतदेहांची ओळख पटलेली असून मृत महिला स्वाती केशव सोनवणे वय पंचवीस वर्षे रा. वाघोरा, ता. माजलगाव जी बीड, विराज आणि स्वराज दोन मृत मुले येथील असून आरोपी गोरख पोपट बोखारे वय छत्तीस वर्षे सध्या रा. सरदवाडी ता. शिरूरजी पुणे मूळ रा. चिखली ता. श्रीगोंदाजी अहिल्यानगर हा बहिणीचा दीर असल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. दी पूर्णांक तेवीस शतांश मे रोजी आरोपी गोरख पोपट बोखारे याने त्याचेकडील मोटार सायकलवर मृत स्वाती सोनवणे व तिची दोन्ही मुले स्वराज आणि विराज यांना आळंदी येथून घेऊन सरदवाडी ता. शिरूर येथे जात असताना रात्रीचे वेळी रांजणगाव गणपती गावचे हद्दीतील पुणे नगर हायवे रोडलगत बंद असलेल्या ग्रोवेल कंपनीपासून खंडाळे गावाकडे जाणारे कच्या रोडलगत मोटार सायकल थांबवून तिने केलेल्या लग्नाचे मागणीला विरोध करायचा म्हणून स्वाती व तिचे दोन्ही मुलांचा गळा आवळून व डोक्यात दगड घालून खून केला व पेट्रोल टाकून जाळून टाकत पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला आहे. घटना घडलेल्या दिवशी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल यांनी घटनास्थळी भेट देऊन तत्काळ घटनेच्या तपासासाठी सहा पथके चोवीस जिल्ह्यात रवाना करण्यात आली होती. रांजणगाव एमआयडीसी आणि पुणे ग्रामीण पोलीस यांच्यापुढे मोठे आव्हान उभे राहिले होते. मात्र पोलीस के हाथ लंबे होते है या उक्तीप्रमाणे तिहेरी हत्याकांड गुन्ह्याची उकल करून आरोपीला अटक केली आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, पुणे ग्रामीण, अपर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, पुणे विभाग, माननीय अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार, बारामती विभाग, S D P O Prashant Lole, Shirur विभाग, माननीय S D P O Bapurao Dadas, Daund विभाग यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, रांजणगाव पो. स्टेचे पोलीस निरीक्षक Mahadev Waghmode, A H T U Pune ग्रा. चे पोनी विश्वास जाधव, स्थानिक गुन्हे शाखाचे स.
पो. नि. दत्ताजीराव मोहिते, रांजणगाव पोस्टेचे निळकंठ तिखे, पोसी अविनाश थोरात, मपोसई सविता काळे, शिक्रापूर पोस्टेचे पोसई महेश डोंगरे, स्थागुशाचे दीपक साबळे, तुषार पंदारे, जनार्दन शेळके, संजू जाधव, अक्षय नवले, संदीप वारे, विक्रम तपकीर, निलेश सुपेकर, राज मोमीन, अतुल डेरे, सागर धुमाळ, मंगेश थिगळे, बाळासाहेब खाडके, रामदास बाबर, हनुमंत पासलकर, हेमंत विरोळे, निलेश शिंदे, अतुल फरांदे, महेश बनकर, विनोद भोकरे, काशीनाथ राजापुरे, रांजणगाव पोस्टेचे गुलाब येळे, दत्तात्रय शिंदे, विलास आंबेकर, विजय सरजिने, उमेश कुतवळ, वैभव मोरे, योगेश गुंड, किशोर शिवणकर, केशव कोरडे, ज्ञानेश्वर शिंदे, शिक्रापूर पोस्टेचे जयराज देवकर, अमोल नलगे, शिरूर पोस्टेकडील विजय शिंदे, निखिल रावडे, नितेश थोरात, बीड जिल्ह्यात गेलेले विशेष तपास पथकातील पोलीस अंमलदार अक्षय यादव, दशरथ बनसोडे, महादेव साळुंखे, गणेश वानकर, सुमित वाघ यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.